मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कुसुम सायलीला म्हणते, अगं त्या सुभेदारांमध्ये जास्त अडकत जाऊ नकोस. उद्या जर सर्वांना सत्य समजलं मधुभाऊ जेलमधून सुटल्यानंतर की तू तुझ्या माहेरी राहायला येणार आहे, अर्जुन आणि तुझं लग्न कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने झालं होतं, तर उद्या हे सर्वजण तुझा रागराग करतील, मग तू काय करणार आहेस? हे लग्न तात्पुरतं आहे. त्यावरती सायली तिला म्हणते की कुसुमताई, हे बोलण्याची आत्ताच वेळ आहे का? तुझ्या हाताला लेप लावायचा होता ना, असं म्हणून ती आता तेथून जाते. त्यावरती मनातल्या मनात कुसुम विचार करते, ही मुलगी सुभेदारांमध्ये खूपच रमत चालली आहे. या मुलीने आत्ता विषय टाळला खरं, परंतु आयुष्यभराच्या दुःखाला हे आमंत्रणच आहे. तर दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही ऑफिसमध्ये बसलेले असतात. एक क्लायंट आणि त्यांच्या मिसेस तेथे आलेले असतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुमची केस मला आता व्यवस्थित समजावून सांगा. तेव्हा तो जो क्लायंट आलेला असतो तो माणूस सांगत असतो की माझा मेहुणा म्हणजे हिचा भाऊ एका कंपनीतील कामगाराच्या खुनाच्या आरोपाखाली अडकला आहे, परंतु त्याने तो खून केलेला नाही आहे. तेव्हा आता माझा भाऊ असं कधीच करणार नाही, असं इमोशनल होत त्या काकी म्हणतात. तेव्हा ते ऐकताच तो क्लायंट भडकतो आणि म्हणतो, जरा शांतता ठेव, सारखं आपलं कुठेही तुझं रहडगाणं सुरू असतं. म्हणून तो तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे कसं घडलं हे सर्व काही सांगू लागतो. त्यावेळी अर्जुन त्या दोघांकडे पाहतच राहतो. तर चैतन्य म्हणतो, अहो तुम्ही त्यांना बोलू नाही दिलं तर मग कसं होणार, कारण त्यांचा भाऊ आहे, खुनाच्या आरोपाखाली अडकला आहे म्हटल्यावर त्या थोड्या इमोशनल होणार, त्यांनीसुद्धा बोलणं आपल्या केससाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा तो क्लायंट तिच्याकडे पाहतच राहतो, ती आपली गप्प बसते. मग नंतर आता अर्जुन म्हणतो, त्यांना बोलू द्यात, जे काही बोलायचं आहे ना त्यांचं मन मोकळं करू द्यात. त्यावरती तो क्लायंट म्हणतो, तिचा आवाज जरी ऐकला ना तरी मला त्रास होतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला त्यांचा आवाज ऐकायला मिळतोय ना, म्हणूनच तुम्हाला त्यांची व्हॅल्यू समजत नसेल. अहो पण एक दिवस जर यांनी ठरवलं ना की त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू द्यायचा नाही तर तुमची काय अवस्था होईल तुम्हाला माहिती आहे का? त्यावरती तो क्लायंट म्हणतो, तिने बोलायचं बंद केलं ना तरच आणि तरच मला शांतता मिळेल. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला आत्ताही शांतता मिळेलच, पण हीच शांतता तुमचा एक दिवस जीव घेईल. तुम्ही तुमच्या बायकोचा आवाज ऐकण्यासाठी तरसाल, परंतु तुम्हाला तिचा आवाज येणारच नाही. अहो ह्या सर्व बायका फक्त आपल्यासाठी बोलतात, आपल्याला शिकवतात, आपल्याला शिस्त लागावी यासाठी त्या मनापासून प्रयत्न करत असतात आणि आपण काय करतो, त्यांच्यावर उगीच चिडचिड करतो, त्यांचं मन दुखावतो. असं म्हणून अर्जुनला आता आठवतं की मी उगीच सायलीवर चिडलो. आता अर्जुनला समजतं की मिसेस सायलींना मी खूप हर्ट केले.
तर आता ते तिघेही अर्जुनकडे पाहतच राहतात. त्याचा सायलीबद्दलच विषय सुरू असतो, ही गोष्ट चैतन्याच्या लक्षात येते. दुसरीकडे सायली आता कुसुमचे केस विंचरत असते. कुसुम म्हणते, तू आहे म्हणून माझं व्यवस्थित चाललंय, नाहीतर कसले केस विंचरता येत आहेत मला. त्यावरती आता सायली म्हणते, तू काळजी करू नको गं, तुझा हात बरा होईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. पुढे आता कुसुम तिला विचारते, काय गं सायली, आपण कविता ताईंबद्दल चिडक्या बिब्याच्या कानावर घालूयात का? कारण तो पोलिसांना कामाला लावेल, 24 तासांच्या आत आपल्या कविताताई आपल्या घरी येतील. त्यावरती सायली म्हणते, आपण पोलिसांकडे जाऊन आलोय ना, मग कशाला सारखं सारखं. तर आता कुसुम म्हणते, अगं आपण बोलणं वेगळं, त्यांनी बोलणं वेगळं, आत्ताच्या आत्ता चिडक्या बिब्याला कॉल कर पाहू, असं कुसुम सारखी म्हणत असते. तर सायली म्हणते की नको. त्यावेळी तो क्लायंट आता अर्जुनवरच चिडतो आणि विचारतो, काय हो, मी तुम्हाला तर इथे केसबद्दल सांगायला आलो, जी केस घेणार की नाही, तुम्ही तर वेगळंच लेक्चर द्यायला चालले, मी दुसऱ्या वकिलांकडे जातो माझी केस द्यायला, असं म्हणून आता तो तेथून जातो. त्यावरती त्यांची जी मिसेस असते ती आता अर्जुनला thank you म्हणते आणि सांगते की अहो, मी अशी दिवसभर बडबड करत राहते, परंतु तुमच्यामुळे आता यांना समजेल की माझ्या बडबडीमध्येच त्यांची काळजी असते, पण त्यांना समजतच नाही. Thank you हा अर्जुन सर, असं म्हणून ती देखील तेथून जाते. तर आता अर्जुन त्या दोघांकडे पाहतच राहतो. त्यावेळी चैतन्य विचारतो, अरे अर्जुन, तुला काय झालं? अर्जुन म्हणतो, मला माझी चूक आत्ताच सुधारायची आहे. त्यावेळी नक्की काय झालं मला सांगशील का तू, असं आता चैतन्य विचारतो. अर्जुन म्हणतो की अरे अरे इथे ऑफिसमध्ये जे काही घडलं होतं त्याचा सर्व राग मी मिसेस सायलींवर काढला, असं म्हणून तो पुढे घडलेला सर्व प्रसंग सांगत असतो. तेव्हा सायली रागातच कुसुमताईंकडे निघून गेली. आता मला तुझी हेल्प हवी आहे. तेव्हा मी हेल्प करणार नाही, तू सायलीला खूप दुखवलंय, असं चैतन्य म्हणतो. अर्जुन म्हणतो, मित्राला मदत नाही करणार का? तेव्हा रिक्वेस्ट कर, असं आता चैतन्य म्हणतो. तर आता अर्जुन म्हणतो, प्लीज मला मदत कर ना काहीतरी मिसेस सायलींचा राग घालवण्यासाठी. तेव्हा चैतन्य आता ठीक आहे असं म्हणतो. दोघेही त्याबद्दल आता प्लॅन करतात. दुसरीकडे रविराज आणि प्रिया नागराज हे तिघेही आता अण्णाच्या घरी आलेले असतात. साक्षीने त्यांच्यासाठी पोह्यांचा बेत केलेला असतो. प्रिया आता पोहे खात म्हणते, खूप छान झालेत हा टेस्टी पोहे. त्यावरती साक्षी thank you म्हणते. रविराज पुढे आता साक्षीला प्रश्न करतो, तू ज्या ठिकाणी तेथे गाडी घेऊन थांबली होती त्या ठिकाणी असं कुणी होतं का किंवा कुणाचा कॉल आला होता का, म्हणजे आपल्याला समजेल की तू त्याच ठिकाणी होती म्हणून. त्यावरती आता साक्षी जरा घाबरतेच. प्रिया पुढे विषय टाळत विचारते, म्हणजे तुला तिथे उलट्या होत होत्या ना, मग तिथे असं कुणी भेटलं होतं का तुला, तिथे मदतीसाठी आलं होतं का कुणी तुझ्या, म्हणजे त्यांना आपल्याला विचारता येईल. तेव्हा साक्षीला काय बोलावं हे सुचत नाही. इकडे चैतन्य म्हणतो, मला एक आयडिया सुचली आहे. तेव्हा कोणती आयडिया असं अर्जुन विचारतो. चैतन्य म्हणतो, आता तू कुसुमताईला कॉल कर आणि मग त्यांना सायलीकडे द्यायला सांग. तेव्हा कुसुमताई आणि त्यांना जर खरी परिस्थिती समजली म्हणजे मी सायलीबरोबर कसा वागलोय, तर त्या काय करतील माहिती आहे का? सायलीला पनवेलच्या नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पाठवून देतील आणि माझ्यावर बसून माझे तुकडे तुकडे करतील. तेव्हा चैतन्य त्याच्यावर हसतो. तेव्हा तो म्हणतो, कर तर खरं कुसुमताईंना कॉल. तर अर्जुन आता लगेच कुसुमला कॉल करतो. इकडे सायली आणि कुसुम या दोघीही आता बाहेर निघालेले असतात. कुसुमचा फोन नेमका सायलीकडे असतो. तर आता अर्जुन जेव्हा कॉल करतो तेव्हा सायलीकडे फोन असल्यामुळे ती त्यावर नाव पाहते तर त्यावर चिडका बिब्बा असं नाव असतं. सायली पटकन कॉलच कट करते. तेव्हा इकडे अर्जुन म्हणतो, कुसुमताईंनी फोन कट केलाय, मला असं वाटतंय की चुकून कट झाला असेल. तेव्हा चैतन्य म्हणतो, तू पुन्हा कॉल कर. तेव्हा अर्जुन पुन्हा एकदा कॉल करतो. त्यावेळी नेमका कुसुमचा फोन स्विच ऑफ असतो, कारण सायलीने तो स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. त्यावेळी आता खूप मोठी गडबड झाली असं आता चैतन्य म्हणतो. तेव्हा अर्जुन विचारतो, नक्की काय झालं? तेव्हा चैतन्य म्हणतो, कुसुमताईंना तुझ्याबद्दल सर्व माहीत झालं, कारण सायलीने त्याबद्दल सांगितलं असेल म्हणूनच त्यांनी फोन स्विच ऑफ करून ठेवला. अर्जुन डोक्याला हात लावत विचारतो, आता पुढे काय करायचं मग? तेव्हा चैतन्य म्हणतो की आता तू त्याच ठिकाणी जायला हवं जिथे तू सायलीचा राग घालवू शकतो, म्हणजे कुसुमताईंच्या घरी. तेव्हा सपोर्ट म्हणून तू पण माझ्याबरोबर चल असं अर्जुन म्हणतो. त्यावेळी चैतन्य नकोच म्हणत असतो, परंतु अर्जुन आता त्याला खेचतच बाहेर घेऊन जातो. दुसरीकडे रविराज साक्षीला सारखा विचारण्याचा प्रयत्न करत असतो की तिथे नक्की काय झालं होतं, तुला कोणी भेटलं होतं का, मदतीसाठी कोणी आलं होतं का? तेव्हा आता साक्षी म्हणते की मला आठवत्यात जरा, असं म्हणून ती आता खूप आठवण्याचा प्रयत्न करते. आता तिने मनाशी ठरवलेलंच असतं की रविराजची दिशाभूल करायची, म्हणून ती आता म्हणते मला काहीतरी आठवते, त्यावरती जरा तुझ्या मेंदूला ताण दे म्हणजे तुला सर्व काही आठवेल, असं आता प्रिया तिला म्हणत असते. हा साक्षी म्हणते की हो, मी आठवण्याचा खूप प्रयत्न करतीये. हा मी तिथे उलट्या करत होते तेव्हा तिथे एक मुलगी आली होती, तिचं नाव असं म्हणून ती आता खूप वेळा ते नाव आठवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती आता आठवून आठवून सांगते, त्या मुलीचं नाव शिवानी जाधव असं होतं. तिने मला विचारलंसुद्धा होतं की तुला बरं वाटतंय का, तू माझ्या घरी चल, परंतु मी तिकडे गेले नाही. रविराज विचारतो, म्हणजे तिने तुला मदत केली, परंतु तिने तिचा पत्ता सांगितला का तुला, ती नक्की कुठे राहत होती? त्यावर ती आता आठवल्यासारखं नाटक करून साक्षी म्हणते, मला असं वाटतंय ती धुमाळ वस्तीमध्ये राहत होती. पुढे आता रविराज विचारतो, तुला काही आठवतंय का? त्यावरती साक्षी म्हणते, नाही सर, एवढंच आठवतंय. तेव्हा आता रविराज साक्षीला म्हणतो, बरं झालं तू तुझ्या मेमरीवर ताण देऊन माझं खूप मोठं काम केलंय, आता पुढचं मी सर्व काही पाहतो, असं म्हणून रविराज आता त्या दोघांचाही निरोप घेतो आणि प्रिया व नागराजला म्हणतो की चला, आपल्याला आता समजलं पुढे काय करायचं ते, असं म्हणून ते आता सर्वजण तेथून जातात.
त्यावरती आता साक्षी आणि अण्णाला खूपच आनंद होतो, कारण त्या दोघांनीही आता रविराजची दिशाभूल केलेली असते. ती साक्षी अण्णाला म्हणते, हा ब्रेक थ्रूच आता किल्लेदाराला चांगलं गुंडाळणार. त्यावरती अण्णा म्हणतो, ते काही माहीत नाही, परंतु तात्पुरती तुझी सुटका 113% झाली आहे असंच म्हणायचं. इकडे आता चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही कुसुमताईच्या घराजवळ आलेले असतात, परंतु घराला लॉक असल्यामुळे आता काय करावं त्या दोघांनाही सुचत नाही. अर्जुन विचारतो, नक्की ह्या दोघी कुठे गेले असतील काय माहीत, असं म्हणून तो तेथेच उभा राहतो. त्याला खूप टेन्शन येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन चैतन्याला म्हणतो, उद्यापासून माझ्या सर्व मीटिंग्स कॅन्सल कर. तेव्हा काय झालं असं चैतन्य विचारतो, तेव्हा खूप महत्त्वाचं काम करायचं आहे अर्जुन म्हणतो. त्यानंतर अर्जुन आता फुलांचा बुके घेऊन, सॉरीचं कार्ड घेऊन आता सायलीजवळ येतो आणि मिसेस सायली असं म्हणतो. त्यावरती आता कुसुम त्याला तेथून हाकलवून लावण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, अजिबात इथे यायचं नाही. तर सायलीला वाईट वाटतं. अर्जुन मात्र तेथेच उभा राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.